आज गौरींचं जेवण तयार केलेलं आहे. इकडं आहेत पुरणपोळ्या, इकडं आहेत आळूच्या वड्या, गोसावळ्याची भजी, इथं आहे साखर भात, साखर भात आहे. हे आळूची भाजी म्हणा किंवा आळूचं फदफद. इकडं आहे कारल्याची भाजी, इकडं आहे मिक्स भाजी. ह्याच्यामध्ये फरसबी, राजमा, ग श्रावण घेवडा, ढोबळी मिरची आणि गवार अशी ही भाजी आहे. इकडं आहे भेंडीची भाजी. इकडं आहे हे सुंदर असं पंचामृत, मिरचीचं पंचामृत आमच्याकडं सगळ्यांना आवडतं. ही आहे कटाची आमटी, शेवगा घालून केलेली. ही आहे हे आहे खीर, शेवयाची खीर. ही आहे लाल भोपळ्याची भाजी. ही आहे माझ्या लेकीच्या आवडीची बटाट्याची भाजी. इकडं आहे कढी, गो पड पडवळाची कढी. इकडं आहे चटणी, इकडं आहे कोशिंबीर आणि हे तयार आणलेलं चितळेंचं श्रीखंड. हे आहे आमच्याकडं पुरणाची आरती असती तर पुरणाची आरती तयार करून ठेवलेली आहे. तर हे राहिलेल्यानंतर सवाष्ण जेवायला बसल्यावर गरम गरम भजी आणि घोसावळ्याची भजी आणि आळूच्या वड्या तळून द्यायच्या. आणि हे आहे आमचं सगळ्यांची फेवरेट वाटलेली डाळ. आता झाला सगळा स्वयंपाक.